G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. वार्तांकनासाठी त्र्यंबकेश्वर शहरात जात असलेल्या नाशिक येथील राष्ट्रीय वृत्तवाहिनीच्या पत्रकारांवर पार्किंगच्या वादावरून झालेल्या भ्याड व जीवघेणा हल्ल्याच्या निषेधार्थ व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने बावीस सप्टेंबर रोजी येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी उपस्थित पत्रकार यांनी निषेध जाहीर केलाय. गुन्हेगारांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा देऊन तहसील परिसर दणाणून टाकला होता. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष किरण ठाकरे, जिल्हा कार्याध्यक्ष गजानन देशमुख, येवला तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे तालुका अध्यक्ष बंडू नाना शिंदे, डिजिटल विंगचे तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, आयुब शहा, अनिस पटेल, विठ्ठल गोसावी, हुसेन शेख, सागर वाघ, ऋतिक डोळस आदींसह व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
काल परवा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे लोकप्रिय अ, वृत्तवाहिनीचे ब्युरो चीफ अ, योगेशजी खरे, त्यानंतर किरणजी ताजने यांच्यासह साम टी व्हीचे ब्युरो चीफ हे वार्तांकन करण्यासाठी गेले असता त्र्यंबकेश्वर येथील पार्किंगमध्ये अ, पार्किंगसाठी तिथे जे काही कर्मचारी ठेवण्यात आले त्यांच्यामध्ये शाब्दिक अ, वाद झाला आणि त्या वादा वादाचे रूपांतर म्हणजे इतक्या जबरदस्त हाणामारीत झालं की अगदी लोखंडी रॉडने अ, रक्तबंबाळ करून त्या पत्रकारांना I C यूपर्यंत पोहोचवण्यापर्यंतची मजल या गावगुंडांनी तिथं मारली. या गावगुंडांचा चोख बंदोबस्त प्रशासनाने करावा या मागणीचं अ, निवेदन आम्ही दिलं होतं. तेथील अ, पोलीस निरीक्षक कुलकर्णी साहेब यांच्याशी बोलून ठोस पावलं उचलावी असं मागणी आम्ही त्यावेळेस केली होती. आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळेसर यांनी मुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार साधून अ, योग्य ती कठोर पावलं उचलून पत्रकारिता सुरक्षित करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू अशा प्रकारची मागणी केली होती. त्या बाबतीत अजूनही काही मागण्या आमच्या आहेत की पत्रकारांसाठी कायमस्वरूपीचे कायदे असले पाहिजे, त्या कलमान्वये गुन्हे दाखल करून कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. परंतु यासोबतच आमची अजून एक मागणी आहे की जिल्हाभरामध्ये कुठलेही तीर्थक्षेत्र असेल, त्यानंतर तुमचे बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणी जे पार्किंग आहे त्या पार्किंगला गाड्या अरेंज करण्यासाठी जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना दांडे कशासाठी हवे असतात, त्यांना रॉड कशासाठी हवे असतात, त्यांना पोलिसांच्या काठ्या कशासाठी हव्या असतात, तर ह्या कुठल्याही शस्त्र त्यांनी तिथे बाळगू नये आणि यांचे सगळ्यांचं ऑडिट करून त्यांच्या सगळ्यांचे परवाने तपासावेत, ते आहेत का आणि यांना हे वस्तू तिथे बाळगू नये अशा सूचना पोलीस प्रशासनाने ह्या सगळ्या लोकांना द्याव्यात, ही आमची ठाम मागणी आहे.
कारण त्र्यंबकेश्वर येथील जर वाद झाला होता तर त्या वादानंतर अवघ्या दोन मिनिटांमध्ये यांच्याकडे लोखंडी रॉड आले कुठून? म्हणजे ही शस्त्र सामग्री त्यांना बाळगायची कशासाठी? त्यांना दरोडे टाकायचे आहेत का? का त्यांच्या गाड्यांवरती कोणी दरोडे टाकायला येतं तिथे? कशाला पाहिजे त्यांना एवढे शस्त्र परवाने? कशाला पाहिजे एवढे शस्त्र तिथं? मग यांना अधिकृत शस्त्र परवानेच देऊन टाकावे शासनाने. घडलं त्या गोळ्या जनतेला. पत्रकारांची जर ही हाल आहे तर जनतेचे काय हाल असतील? आणि या प्रश्नावर व्हॉइस ऑफ मीडिया शांत बसणार नाही. राज्यभर या लोकांवरती कठोर कारवाई करून कायमस्वरूपीचा जर इलाज केला नाही तर राज्यभर, जगभर आणि देशभर याचे तीव्र प्रतिसाद उमटतील. देशात एकही राज्य नाही की तिथे व्हॉइस ऑफ मीडिया नाही. ही प्रशासनाने दखल घ्यावी.